या प्रशासनाचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा देत महाविकास आघाडीच्या वतीनं शिरूर नगर परिषदेच्या गलथान कारभाराविरोधात घंटानाद आंदोलन करण्यात आले. शिरूर नगर परिषद प्रशासन काळात मोठ्या प्रमाणात गलथान कारभार सुरू असून शहरातील विविध विकास कामं होण्यास विलंब होत आहे. शहरातील बहात्तर कोटी रुपयांची नवीन पाणीपुरवठा योजना ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे संतगतीनं सुरू आहे. शिरूर शहरातील पाबळ फाटा ते पाषाणमळा हे आठशे मीटरचं काम गेल्या वर्षभरापासून रखडलं आहे. नागरिकांच्या प्रश्नांकडे मुद्दामहून दुर्लक्ष केलं जात आहे. मोकाट कुत्र्यांच्या उच्छादामुळे शिरूर शहरातील नागरिक त्रस्त आहेत. यासाठी हे घंटानाद आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे शिरूर शहर अध्यक्ष मुझफ्फर कुरेशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी शहरप्रमुख मंगेश खांडरे, माजी नगरसेवक अभिषेक अजिम सय्यद, राणीताई कर्डिले, संतोष थेऊरकर, चेतन साठे, ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, गीताराणी आढाव, विराज आढाव आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते घंटानाद आंदोलनात सहभागी झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.